नमस्कार, मी उज्ज्वला, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. पीठ पाहून तर तुम्हाला समजलं असेल की आज आपण कोणती रेसिपी दाखवणार आहे. हां, आज आपण एकदम हलकी फुलकी जाळीदार अशी इडलीची रेसिपी बघतोय. पावसाळा आणि हिवाळा चालू झाला की आपल्याला इडली बनवताना खूप साऱ्या अडचणी येत असतात. जेव्हा आपण अन्नाबाहेर म्हणजे अन्नाची इडली जेव्हा बाहेर विकायला इडली येते किंवा आपण एखाद्या स्टॉलवरती इडली खात असतो, ती एकदम अशी साऊथ इंडियनसारखी अशी टम फुगलेली असते, जाळीदार असते, हलकी असते आणि एकदम मऊ लुसलुशीत असते. तर आज आपण परफेक्ट अशी इडलीची रेसिपी बघतो, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तांदूळ घेतलेले, शक्यतो तांदूळ तुम्ही कोणताही घ्या, इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्हाला तांदूळ घ्यायचा आहे. उकडीचा तांदूळ खास इडलीसाठी मिळतो, तो जर तुमच्याकडे असेल तर तो घ्या, तो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे डायरेक्ट रेशनच्या तांदळाचा किंवा कोलमचा तांदूळ वापरू शकता. रेशनचा तांदूळ मी इथे घेतलेले, एक वाटी घ्यायची आणि वाटीने प्रमाण आपल्याला मोजून घ्यायचं. प्रमाण कसं घ्यायचं आहे आपल्याला, तर 3 वाट्या जर तुम्ही तांदूळ घेतलं तर एक पूर्ण वाटी तुम्हाला डाळीची घ्यायची, असं प्रमाण घ्यायचे. म्हणजे 3:1 किंवा 1:3 असं प्रमाण घ्यायचे. डाळ आणि तांदूळ एकत्र भिजत घालायचं नाही. अनेकदा 90% महिला इथे चूक करतात, डाळ आणि तांदूळ एकत्र भिजत घालतात, तर आपल्याला तशी चूक अजिबात करायची नाही, आपल्याला वेगवेगळं भिजत घालायचं. इथे 3 वाट्या तांदूळ स्वच्छ 4-5 पाण्याने चोळून धुवायचं, भिजायला घालायचं. तांदूळ साधारणतः आपल्याला 9-10 तास इथे भिजायला घालायचं. आता ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने एक वाटी इथे सफेद उडदाची डाळ घेतली. डाळ आपल्याला जुनी अजिबात घ्यायची नाही, नवीन फ्रेश अशी डाळ असेल ती आपल्याला इथे घ्यायची. म्हणजे 3 वाट्या तांदळासाठी 1 वाटी डाळ, हे प्रमाण तुम्ही अचूक आहे आणि हे लक्षात ठेवायचं आणि असंच प्रमाण तुम्हाला सुद्धा इथे घ्यायचं. डाळसुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. अर्धा चमचा मेथीचे दाणे आपल्याला यामध्ये घालायचं आणि डाळसुद्धा आपल्याला तांदळाच्या प्रमाणेच आपल्याला भिजत घालायचे, म्हणजे सेम टाईम आपल्याला भिजत घालायचे. 9-10 तास तांदूळ भिजलं, 9-10 तासच तुमची डाळ भिजणार आहे. आता 9-10 तासानंतर आपल्याला डाळ तांदूळ वाटून घ्यायचे. वाटताना मात्र आपल्याला काय करायचे, ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजून घेतलं त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी पोहे धुवून घ्यायचं आणि 10 मिनटं पाण्यामध्ये थोडंसं भिजत ठेवायचं आणि नंतर ना आपल्याला डाळ तांदूळ वाटून घ्यायचं. आता पोहे आणि डाळ एकत्र वाटायचे, तांदूळ आणि डाळ एकत्र अजिबात वाटायची नाही आहे. काय होतं, डाळ थोडीशी आपल्याला अशी रवळसर वाटून घ्यायची असते आणि तांदूळ एकदम आपल्याला फाईन पेस्टसारखं आपल्याला वाटून घ्यायचं असतं. त्यामुळे शक्यतो डाळ आणि तांदूळ वेगवेगळंच वाटायचं. इथे सुद्धा आपल्याकडून अनेकदा चुकी होते. आपल्याला इडली परफेक्ट बनवायची, जशी अन्नाकडे भेटते, साऊथ इंडियन इडली असते अगदी त्याच पद्धती इडली जर तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला असं प्रमाण घ्यावं लागेल आणि ह्या स्टेप्स ह्या टिप्स ज्या तुम्हाला मी सांगते ह्या फॉलो करावं लागेल. तर इथे आपण डाळ आणि पोहे एकत्र घालून वाटून घेतलेले. डाळ थोडीशी अशी रवळसर असते, थोडीशी मोठी असते, ज्यामुळे इडलीचे जे असे इडलीमध्ये बारीक कण असतात ना रवळसर, ते ह्या डाळीचेच असतात. डाळ वाटून झाली मग आपल्याला तांदूळ वाटायचं. तांदूळ आणि डाळ वाटताना पाण्याचं प्रमाण जे आहे ना ते अगदी अचूक यामध्ये घालायचं, जास्त अजिबात घालायचं नाही आणि वाटून घ्यायचं. तांदूळ मात्र तुम्हाला इथे बारीक वाटून घ्यायचे, ते अजिबात मोठं ठेवायचं नाही, तर बारीक वाटून घ्यायचं. तांदूळ जर तुम्ही मोठं ठेवलं तर इडली तुमची चिकट होणार आहे, म्हणजे भात कसा आपला शिजतो तशी ती मग चिकट होते. वाटून झालं की त्यामध्ये मीठ घालायचं, अंदाजानुसारच 1, 2, 3 चमचे जितकं तुमचं पीठ आहे त्यानुसार तुम्ही इथे मीठ घालायचं. आता जर तुम्हाला एवढं सगळं करूनही प्रॉब्लेम येत असेल तर इथे फेटताना काय करायचं आहे, 2 चमचे 3 चमचे यामध्ये कच्चं दूध घालायचं आणि मीठ मात्र मग घालायचं नाही. दूध जर घातलं तुम्ही तर मीठ मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी इडली बनवताना घालायचं. मला इथे दूध घालायची गरज नाही, त्यामुळे मी इथे मीठ घातलेलं आहे. आणि 10 तास हाताने किंवा एखाद्या पळीने आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये एक वाफ तयार होते आणि एका उबट जागेवरती किंवा थंडीमध्ये पीठ तुमचं होत नसेल तसं तर एखाद्या परातीमध्ये कोमट पाणी करा आणि त्या कोमट पाण्यामध्ये तुम्ही पिठाचं पातेलं ठेवू शकता. कुकरमध्ये ठेवा किंवा ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये असं ठेवा, जिथे त्याला अशी वाफ ऊब भेटेल अशा ठिकाणी थंडीच्या दिवसात हे पिठाचं पातेलं ठेवून द्यायचं. आता मी छान घट्ट एक झाकण बसवलं होतं, वरून कपडा घातला होता आणि 12 तास आपल्याला हे पीठ फर्मेंटेशन करायला ठेवायचं.
थंडीच्या दिवसात तर 11-12 तास एवढं तर टाईम तुम्हाला इथे द्यावाच लागणार आहे, त्याला दुसरा कोणताही पर्याय नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिलं तर तुम्ही पाहिलंच असेल, पीठ छान फुगून वरती आलेले. आता इडली बनवताना पीठ जास्त दुसऱ्या दिवशी सकाळी फुगल्याच्या नंतर त्यातली हवा जी असते ती जास्त काढायची नाही. एनी टाईम फक्त आपल्याला 2-3 मिनटं हलक्या हाताने पळीने आपल्याला ते पीठ खालीवर करून घ्यायचं. जास्त हवा अजिबात पिठातली काढायची नाही, पीठ जास्त फेटायचंही नाही आहे. ते एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची. आता इडली उकडायला ठेवताना कोणती गोष्ट महत्त्वाची आहे, तर सगळ्यात पहिलं भांड्यामध्ये पाणी घालून पाणी उकळायला ठेवायचं. जेव्हा आपण इडलीचं पीठ भरून इडली पात्र भांड्यामध्ये ठेवणार आहे तेव्हा एनी टाईम त्याला लगेच अशी वाफ भेटली पाहिजे, म्हणजे इडली लगेच अशी फुगायला तयार होते. इडली पात्राला पहिलं तेल लावायचं, म्हणजे इडली अजिबात चिटकत नाही. आणि मोठ्या गॅसवरती 10 मिनटं, 10 किंवा 12 मिनटं आपल्याला इडली इथे उकडून घ्यायची. इथे बघू शकता 12 मिनटानंतर ना इडलीला छान जाळी पडलेली आहे, इडली छान अशी वरती फुगून आलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इडली छान पांढरं शुभ्र झालेली आहे, इडलीवरती कुठेही पाणी वगैरे जमा झालेलं नाही आहे. आणि इडलीला असे छोटे छोटे बिळं पडलेले तुम्हाला दिसत असेल. बिळं पडले म्हणजे काय, आपली इडली जाळीदार झालेली आहे. आता भांड्यातून आपण इडली पात्र काढून घेतलं की लगेच इडल्या काढायची घाई करायची नाही, तर आपल्याला इडली गार होऊन द्यायची आणि गार झाल्याच्या नंतर आपल्याला चमच्याने किंवा सुरीच्या टोकाने आपल्याला इडली या पद्धतीने काढून घ्यायची, म्हणजे इडली व्यवस्थित निघते, भांड्याला चिकटत नाही. आता इथे बघू शकताय छान मऊ झालेले, मुठ्यामध्ये मी दाबून घेतली आणि मूठ सोडली की इडली जाग्यावरती येते. आतमध्ये तुम्ही बघू शकता एकदम रवळसर अशी आपली इडली बनून तयार झालेली, म्हणजे चिकट किंवा वातड अशी इडली अजिबात तयार झालेली नाही आहे. आणि भांड्यातून इडली सहज निघते, भांड्याला अजिबात पीठ चिटकत नाही, हलकी होते. 2-3 बोटामध्ये इडली पकडली की सहज ती अशी हलली जाते, हलकी होते, म्हणजे लगेच अशी लवचिक होते. तर अशा पद्धतीने आपण इथे इडली बनवून घेतलेली. फक्त तुम्ही प्रमाण लक्षात ठेवायचं आणि छोट्या छोट्या ज्या स्टेप सांगितलेल्या आहे ते लक्षात ठेवायचं. प्रमाण जर तुमचं परफेक्ट असेल आणि पीठ भिजायला आणि डाळ तांदूळ भिजायला तुम्ही वेळ दिला तर बाकी तुम्हाला यामध्ये ना इनो घालण्याची गरज आहे, नाही सोडा घालण्याची गरज आहे, नाही बेकिंग पावडर तुम्हाला घालण्याची गरज पडणार आहे. एकदम अन्नाकडे भेटते अगदी तशी साऊथ इंडियन इडली असते, अगदी तशी परफेक्ट इडली.